New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
घोडकेनगर येथे 300 विद्यार्थ्यांना वह्या वाटप. घोडकेनगर गुजरमाळ प्रभाग क्रमांक 25 संयुक्त गरजू हुशार व होतकरू अशा 300 विद्यार्थ्यांना पहिली ते 12वी पर्यंत शालेय वह्या वाटपाचा कार्यक्रम दिनांक 3/7/2024 रोजी पार पडला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भागातील माजी नगरसेवक चंद्रकांत शेळकेदादा, सागर चाळके, राहुल सावेकर व भागातील ज्येष्ठ नागरिक महाजन गुरुजी सर, रमाकांत वाळवेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच स्पर्धा परीक्षेमध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांची, ज्यांची महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये निवड झालेली कुमारी प्रीती करवा, कुमारी आरती शिवलिंगे, कुमार दिनेश लाटणे यांचा प्रमुखांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख नियोजन भरत शिवलिंगे, भीमराव कोकणे, नेताजी बिरंजे, सुरेश चव्हाण, सागर शिवलिंगे, अविनाश धुळगुडे, सागर सातपुते, शंकर जाधव, राहुल शिंदे, युवराज परब, अक्षय मकोटे, समीर मोमीन, रघुनंदन महाजन, रोहित कदम, रवींद्र मुसळे, संभाजी माने व इतर कार्यकर्ते, भागातील महिला व लहान मुले या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला.